आम्ही इथं प्रांत कार्यालयाला निवेदन महापुराच्या संदर्भात द्यायला आलो आहे. नायब तहसीलदारकडे आम्ही गेलो, त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितले याद्या प्रसारित झाल्यात, आम्ही वाटले. परत जी काय वंचित राहिली त्यांची यादी त्यांनी 850 लोकांची प्रसिद्धी केली आणि कलेक्टर ऑफिसला त्यांनी म्हटले आम्ही पाठवले, ते मंजूर होऊन येऊन दे. ते आता त्याच्यात 15 दिवस त्यातच गेले. परत आम्ही आता प्रांतांना निवेदन दिले आणि आम्हाला अनुदान असू दे, शेतीचं असू दे, जनावरांचं असू दे, जे काय शासनाचं जे अनुदान मिळणार आहे ते आम्हाला 1-2 दिवसात मिळायला पाहिजे. नसेल तर आम्ही आमदार खासदारांच्या घरावर मोर्चा काढणार आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि 2 दिवसात आचारसंहिता लागायच्या आधी आम्हाला आमचा न्याय हक महापूर पूरग्रस्तांचा आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
ह्या ठिकाणी आम्ही पूरग्रस्तांसाठी आम्ही येथे आलेलो आहे. जवळजवळ 2 महिने झाले ह्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण इथं एकत्रित झालेलो आहे. आम्हाला अनुदान मिळालं नाही आहे. 2 वेळा आमच्या चौकशी करून, सर्वे करून, सगळं करून सगळे गेले तरी पण आमच्याकडे कोणी दुर्लक्ष सर्वांनी केलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण महिला सर्वजण एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे.
इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.